आजच्या व्हिडिओमध्ये आपण पालकची चटणी बनवणार आहोत. तर पालकची चटणी बनवण्यासाठी मी इथे साधारणतः एक ते दीड पाव पालक घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे चार ते पाच टमाटर कापून घेतलेले आहेत मोठ्या आकाराचे आणि इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे कापून घेतलेले आहेत. त्याचबरोबर चार ते पाच लसणाच्या कड्या कापून घेतलेल्या आहेत आणि इथे लहान चमच्याने दोन चमचे अद्रक लसूणचं पेस्ट घेतलेली आहे व इथे पाच ते सहा मिरच्या कापून घेतलेली आहे हिरव्यावाल्या. त्याचबरोबर इथे कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि आता आपल्याला इकडे जिरा मोहरी घ्यायचा आहे. जिरा मोहरीबरोबरच आपल्याला मसाल्यांमध्ये घ्यायचं आहे लाल मिर्च पावडर. लाल मिर्च पावडर मी इथे दोन चमच घेत आहे. दोन चमच लाल मिर्च पावडर घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे दोन चमच मीठ घेत आहे. मीठ थोडं कम टाकत आहे मी दोन चमचपेक्षा. त्यानंतर अर्धा चमच हळदी पावडर टाकत आहे आणि दोन चमच धनाकूट टाकत आहे. आता इकडे मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता कढईमध्ये, त्याच्यामध्ये मी आता हे जिरा मोहरी टाकत आहे. जिरा मोहरी टाकल्यानंतर आता लगेच आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक लसूणचं पेस्ट टाकायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला लगेच हे लसूण टाकायचे आहे. लसणाच्या कड्या ज्या आपण कापून ठेवलेल्या होत्या त्या, आणि त्यानंतर कांदे टाकायचे आहे. कांदे टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे कांदे छान असे परतून घ्या आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. हिरव्या मिरच्या टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे, शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे टमाटर टाकायचे आहे. टमाटर टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आणि या टमाटरांना काही वेळासाठी झाकून कमी गॅसवरती आपल्याला शिजू द्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता टमाटर छान असे शिजलेले आहेत पाच ते दहा मिनिटानंतर. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे पालक टाकायची आहे. पालक टाकून घ्यायची आहे. सर्व सर्व पालक टाकल्यानंतर त्यांना छान असं परतून घ्यायची आहे. बघू शकता इथे थोडी जास्त पालक आहे म्हणून मी इथे थोडी थोडी करून टाकत आहे. आधी मी थोडीशी पालक टाकलेली आहे आणि तिला छान असं परतून घेत आहे. बघू शकता या प्रकारे. आता आपण बाकीची जी उर्वरित पालक आहे ती पण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि छान असं परतून घेऊ. बघू शकता या प्रकारे आपल्याला आता छान असं परतून घ्यायचं आहे. सर्व मसाल्यांमध्ये ती पालक छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. बघू शकता या प्रकारे आता आपण परतून घेऊया हे छान. बघू शकता छान असं आपलं परतून झालेलं आहे. आता आपण काही वेळासाठी म्हणजे दहा ते पंधरा मिनिटासाठी कमी गॅसवरती झाकून ठेवूया. दहा पंधरा मिनिटानंतर बघू शकता पालक पण छान अशी शिजलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे सुके मसाले टाकू, जे मी मिरची पावडर वगैरे घेतलेले होते ते, आणि त्यांना पण छान असं सर्वांना मिक्स करून घेऊ. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सर्व त्या पालकमध्ये हे मसाले. आणि त्यानंतर आता आपल्याला हे थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं आहे. बघू शकता आधी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक ते दोन मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. एक दोन मिनिटानंतर बघू शकता सर्व मसाले छान असे शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि आता आपली पालकची चटणी हे एकदम रेडी झालेली आहे.
आता आपण ही चटणी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता काय झणझणीत पालकच्या चटणीला लूक आलेला आहे. खूपच टेस्टी लागते. पालक ही शरीरासाठी पण पौष्टिक आहे आणि खूपच टेस्टी लागते पालकची चटणी. या पद्धतीने एकदा तरी नक्की बनवून बघा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.